नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या BSc ऍग्रो रामेश्वर शेजुळ या चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अद्रकी पिकामध्ये कोणत्या औषधाची फवारणी करावी जेणेकरून आपल्या अद्रकी पिकावरती करपा येणार नाही, त्याच्याकरता आपल्याला घ्यायचं आहे इमामॅक्टिन. सध्याच्या स्थितीला अद्रक पीक हे थोड्या प्रमाणात पिवळं होत आहे, त्याच्याकरता घ्यायचं आपल्याला झिंक. आणि आपल्याला करपा येत आहे थोडाफार, तो करपा न येण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कवच. हे आपण लिक्विड स्वरूपात घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी अद्रक पिकाला जास्त काही भाव सध्याच्या स्थितीला तर नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये अद्रकी पिकाचे भाव जास्तीत जास्त 1000 रुपयांवरती राहू शकते. आणखी सध्या चालू आहे 2000, तर 3000 ते 2500पर्यंत राहू शकते, नाहीतर 1500 पण राहू शकते. याच्याकरता आपल्याला अद्रकी पिकाला जास्त काही खर्च करायचा नाही. थोडीफार भारी फवारणी, थोडीफार हलकी फवारणी घेत राहायची आणि खत व्यवस्थापन जास्त खत न वापरता टप्प्याटप्प्याने थोडं थोडं खत वापरायचं, जेणेकरून आपला उत्पन्न चांगलं निघेल आणि अद्रक पण खराब होणार नाही. अद्रक पिकाला यावर्षी सडचं प्रमाण थोडं कमी आहे, कारण यावर्षी पाऊस कमी प्रमाणात आहे. जसे जसे अद्रक पिवळी होत आहे त्याच्याकरता आपण मॅग्नेशियमचं 1840, 9 24 24, 20 20 13, 15 15 RCFचं कोणतंही घ्या तुमच्या याच्यानुसार, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल खत त्याच्यानुसार टप्प्याटप्प्याने खत टाकायचं. एकदाच एक एकर 3-4 बॅग टाकल्यापेक्षा एक बॅग एक एकरी भरपूर झाली. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम घ्यायचं 5 ते 10 किलो आणि एक बॅग घ्यायची, जेणेकरून आपला खर्च कमी होईल आणि उत्पन्न पण चांगलं निघेल. आणि जर 7-8-10 दिवस पाऊस उघडून जर झाला असेल तर पाणी द्यायचं, पाणी अवेलेबल असेल तर. अद्रकी पिकामध्ये पाण्याचं खूप मोठं महत्त्व आहे. अद्रक एखादं वर्गीय पीक असल्यामुळे पाणी पाहिजे त्याला. पाणी वापसा झाल्याच्यानंतर पाण्याची गरज आहेच. तुम्ही पण अशा प्रकारे फवारणी करून घ्यायची. याच्यामध्ये स्टिकर पण घ्यायचं आणि आडमदडम काही खर्च करायचा नाही. तुम्ही पण अशा प्रकारे या औषधाची फवारणी घेऊ शकता. इमामॅक्टिन, झिंक आणि बुरशीनाशक कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. या अशा प्रकारे आपण या खतांचा वापर करावा. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.